ते 60 मीटर पर्यंत मोठी जे 2740 करोड रुपयाची जी योजना आहे सर, शहराची जी मुख्य रस्ता आहे सर, यापूर्वी आम्हाला पैसे दिले तर त्यांच्याकडून आपण DPR बनवून घेतलेला आहे सर. ते सर, ते तिसरं सर, आपण हे अतिक्रमण पाडत आणि वेगाने आपण मीटिंग लास्ट टाइम मीटिंग नंतर जे अजून गेले नाही लॉटरीमध्ये जायलीचं पाणी सुरू करू सर.
तुम्हाला
आणि नंतर मार्चमध्ये तोडून सर 200 MLD आणि तर अजून 10 हेक्टरमध्ये 6000 घर बनवू शकतो.
नोव्हेंबरमध्ये किती होईल चालू? 200 MLD.
MSCB मार्फत खूप झाले, परंतु ते MSCB
ग्रामीणमध्ये होईल ना? हां, ते नियोजन आहे. हां, तर ते आपल्या इकडे अम्युनिटी जे आहे स्वतःच्या पैशाने डेव्हलप करता येणार नाही, मग कन्स्ट्रक्शन TDR मधून करा.
येस.
त्यामध्ये जे काही समजा तिथल्या आणि इथल्या ह्याच्यामध्ये गॅप असेल तो कसा फिल करायचा आपण ते करू.
आणि DP plan sir.
Drainage करताना पहिले ड्रेनेज करायचं, नंतर रस्ते.
Yes sir.
त्यामुळे नाहीतर मग पुन्हा खोदणे वगैरे सगळा प्रॉब्लेम तो नको.
Yes.